स्टार्ट.
हरे कृष्णा. आज आपण अ, श्रील अ, हरे कृष्णा, सर्व भक्तांच्या चरणी माझे दंडवत प्रणाम. आज आपण श्रील परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज यांच्या चरित्रावर अ, भाषण करणार आहोत. आपल्याला सांगणार आहेत डॉक्टर ब्रिजेश प्रभूजी. हरे कृष्णा प्रभूजी, दंडवत प्रणाम.
हरे कृष्णा, धन्यवाद. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नम ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी नमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आजच्या सत्रामध्ये आपण परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज यांच्या जीवन चरित्रावर एक प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. परमपूज्य कृष्ण गोस्वामी महाराज दोन दिवसापूर्वी त्यांनी देह ठेवला आहे आणि ते भगवंताच्या श्रील प्रभुपादांच्या सेवेमध्ये रुजू झालेले आहेत. काल त्यांचा समाधी सोहळा वृंदावन येथे पार पडलेला आहे.
परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज यांचा जो जन्म होता तो चौदा ऑगस्ट एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी दिल्ली अन्नदा एकादशी या शुभ दिवशी झाला होता. आणि त्यांच्या दर्शनाच्या वेळी त्यांचं जे नाव होतं, म्हणजे ते जेव्हा अवतरले तेव्हाच त्यांचं नाव ठेवलं होतं कृष्ण, आणि त्यांचं नाव गोपाळकृष्ण ठेवलं असल्यामुळे त्यांचे जे आध्यात्मिक गुरु श्रील प्रभुपाद यांनी दीक्षेच्या वेळी त्यांचं नाव हे बदललं नव्हतं. परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज यांनी दिल्ली विद्यापीठातून पदवी घेतली आणि पदवी घेतल्यानंतर ते फ्रान्स सरकारच्या शिष्यवृत्तीवर पॅरिस येथे सोबॉन विद्यापीठात व्यवसाय व्यवस्थापन, म्हणजे आपण असं म्हणतो बिझनेस मॅनेजमेंट, याचा अभ्यास त्यांनी केला होता. आणि नंतर त्यांनी मॉन्ट्रियल येथील मॅकगिल विद्यापीठातून व्यवसाय प्रशासनामध्ये बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन यामध्ये पदव्युत्तर पदवी प्राप्त केली होती. यांची भेट गोपाळकृष्ण गोस्वामी यांचं पूर्वाश्रमीचं नाव होतं गोपाळकृष्ण खन्ना, आणि त्यांची जी दैवी भेट होती, त्यांच्यावर जी दैवी कृपा झाली होती आणि त्यांचा जो संपर्क होता तो भक्ती वेदांत स्वामी श्रील प्रभुपाद यांच्या बरोबर आला होता. आणि त्यांच्या कृपेने श्रील प्रभुपाद ची कृपा त्यांच्यावर झाली होती. श्रील प्रभुपादांच्याच कृपेने गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज त्यांना बऱ्याचशा सेवा तिकडे लाभल्या होत्या. मॉन्ट्रियल येथे एक जून एकोणीसशे अडुसष्ट रोजी परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराजांचं तीस मे रोजी तिकडे आगमन झालं होतं. आणि तिकडचं जे देऊळ होतं, इस्कॉनचं मॉन्ट्रियल येथील देऊळ होतं, त्या देवळामध्ये कीर्तन झालं होतं. आणि कीर्तन झाल्यानंतर महाराजांनी इकडे काही सेवा करायची आहे का याची चौकशी केली होती. आणि ती चौकशी केली आणि ताबडतोब त्यांना एक सेवा मिळाली होती. सगळ्यात महत्वाची सेवा त्यांना मिळाली होती आणि ती म्हणजे श्रील प्रभुपाद हे जिथे राहत होते, म्हणजे त्यांच्यासाठी जी राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती त्या जागेची त्यांना सफाई करण्यासाठी पाठवून दिलं होतं.
महाराज सांगत होते, भक्ती सेवेतील माझी जी पहिली नियुक्ती आणि ती देखील श्रील प्रभुपाद यांच्या सेवेमध्येच लागली होती. त्यांनी श्रील प्रभुपाद हे जिथे राहत होते त्या जागेचे, म्हणजे ती जी अपार्टमेंट आपण म्हणतो त्या अपार्टमेंटचे सगळे काही दरवाजे, खिडक्या, त्यांची जी कपाट होती, त्यांच्या ज्या काही सगळ्या वस्तू होत्या त्या साफ केल्या, त्या स्वच्छ केल्या. आणि अशा प्रकारे श्रील प्रभुपाद यांची त्यांची प्रत्यक्ष भेट होण्यापूर्वीच त्यांनी त्यांची सेवा भावना ही प्रकट केली होती. परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराजांनी एक जून एकोणीसशे अडसष्ट रोजी संध्याकाळी प्रथमताच श्रील प्रभुपाद यांची भेट घेतली. योगायोगाने ती भेट झाली होती. आणि श्रील प्रभुपाद यांना भेटल्याच्या पहिल्या दोन आठवड्यातच त्यांनी असं ठरवलं होतं की त्यांना आपले ते आध्यात्मिक गुरु ते स्वीकार करतील. महाराज स्वतःच्या शब्दात सांगतात की जेव्हा मी श्रील प्रभुपाद यांना पहिल्यांदा भेटलो होतो तेव्हा माझ्याकडे माझ्यामध्ये भगवंताला शरण जाण्याची प्रेरणा ही आधीपासूनच होती. आणि श्रील प्रभुपादांना भेटल्याच्या नंतर दोन आठवड्यानंतर मला माहित होतं की भगवान श्रीकृष्णांना मी श्रील प्रभुपादांना शरण जावे अशी इच्छा निर्माण झाली. खरं तर डिसेंबर एकोणीसशे सदुसष्टच्या सुमारास परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराजांनी परमसत्य किंवा भगवंताच्या शोधामध्ये अनेक हिंदू मंदिरं, चर्चेस यांना भेटी देण्यास सुरुवात केली होती. आणि दर रविवारी ते वेगवेगळं चर्च असेल, मंदिर असेल, गुरुद्वार असेल ते शोधायचं आणि तिथे जाऊन ते पूर्ण दिवस हे त्यांचा घालवत असत. श्रील प्रभुपाद हे नेहमीच भारतीयांबद्दल सहानुभूतीशील आणि अतिशय दयाळू होते. परंतु त्यांना ऐकण्यासाठी आलेल्या सर्व भारतीयांपैकी तारुण्यावस्थेत असलेले गोपाळकृष्ण हे खूप खूप खास होते. इतर सर्व भारतीयांनी त्यांना नमस्कार केला आणि काही मिनिटं ते बसले. तर परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज हे एकमेव असे भारतीय होते जे श्रील प्रभुपादांचं जवळ नेहमी यायचे आणि त्यांचं व्याख्यान संपेस तोपर्यंत ते तिथे बसून राहायचे. श्रील प्रभुपादांनी मॉन्ट्रियल मध्ये राहून व्याख्यान दिलं होतं. त्या तीन महिन्यांच्या कालावधीत परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज म्हणाले, अर्थात मला त्यावेळेला श्रवणाचं महत्व माहीत नव्हतं, परंतु माझी एकच छोटी पात्रता होती की मला श्रील प्रभुपादांबद्दल अतिशय आदर. प्रभुपादांना मी पहिल्या दिवसापासून बघितलं आणि शेवटपर्यंत त्यांच्या व्याख्यानासाठी राहीन आणि ते मंदिर सोडल्यानंतरच मी इथून जाईन असा त्यांनी निश्चय केला होता. आणि त्या सुमाराला ते स्वतः भौतिक जगामध्ये म्हणजे पेप्सी कोला या कंपनीसाठी मार्केटिंग मध्ये संशोधन हे करत होते. श्रील प्रभुपादांनी त्यांच्यामध्ये खूप वैयक्तिक असं रस घेण्यास सुरुवात केली होती आणि दोघांमधले जे काही संवाद होते ते वाढत चालले होते. ते जवळजवळ दोघेही एकमेकांशी रोज बोलत असत. आणि तेव्हापासूनच पुढे प्रभुपाद जेव्हा तिथून गेले तेव्हा त्या दोघांमध्ये नियमित असा पत्र व्यवहार हा सुरू झाला होता. श्रील प्रभुपादांनी दर महिन्याला तीन मोठमोठी लांब लचक अशी पत्र ही त्यांच्यासाठी लिहिली होती. आणि अशा प्रकारे या दोघांमध्येही गुरु शिष्याचं असं जिव्हाळ्याचं नातं हे प्रस्थापित होऊ लागलं होतं. पुढे सत्तावीस मे एकोणीसशे एकोणसत्तर रोजी श्रील प्रभुपादांनी त्यांना पत्रात असं लिहिलं होतं की तुमचं नाव आधीपासूनच गोपाळ कृष्ण आहे, ते बदलण्याची आता गरज नाहीये, तुम्ही आता गोपाळ कृष्ण दास म्हणून ओळखले जाल. परमपूज्य गोपाळ कृष्ण गोस्वामी महाराज यांचं त्यावेळचं वय होतं अवघ पंचवीस वर्ष. आणि पुढे परमपूज्य गोपाळ कृष्ण गोस्वामी महाराज हे मंदिरात गेले आणि स्वतःला श्रील प्रभुपादांच्या सेवेमध्ये झोकून दिलं. अनेक वर्ष त्यांनी श्रील प्रभुपाद यांचं वैयक्तिक सचिव म्हणून काम केलं होतं. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये श्रील प्रभुपादांनी परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज यांना भारतात पाठवलं आणि एकोणीसशे पंच्याहत्तर आणि शहात्तर मध्ये श्रील प्रभुपाद यांनी भारताचे जनरल बॉडी कमिशन असं बनवलं होतं. श्रील प्रभुपादांनी त्यांना विशेषतः भारतामध्ये पुस्तक वितरण आणि छपाई आणि विस्तारण करण्याची एक सूचना केली होती. त्याचप्रमाणे श्रील प्रभुपादांनी परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराजांना वृंदावन, हैदराबाद, मायापूर आणि मुंबई यांसारख्या विविध महत्वाच्या प्रकल्पांवर, प्रोजेक्ट्सवर देखरेख करण्याची महत्वपूर्ण जबाबदारी सोपवली होती. आणि त्यांची समर्पित सेवा आणि प्रामाणिक शरणागतीची मनोवृत्ती ओळखूनच हे सगळं काही झालं. परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज म्हणतात, भारतातील पुस्तक मुद्रणाचा विस्तार व्हावा यासाठी श्रील प्रभुपाद हे चिंतित होते आणि पहिल्या दोन वर्षाच्या काळामध्ये श्रील प्रभुपाद हे अधिकाधिक पुस्तक छापण्यासाठी त्यांना आग्रह करत होते. परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज म्हणतात की श्रील प्रभुपादांनी त्यांना श्रीमद भागवताच्या पहिल्या कॅन्टोची प्रती हिंदीत दिल्यावर त्यांना फार विशेष असा आनंद झाला होता. श्रील प्रभुपादांनी त्यांना त्यांची पुस्तकं शक्य तितक्या मोठ्या प्रमाणावर वितरित करण्यासाठी, त्यांचा कलागुण याचा उपयोग करण्यासाठी प्रोत्साहित केलं होतं. आणि त्यांनी त्यांना सांगितलं होतं की आता तुम्ही जे भौतिक जगामध्ये मार्केटिंगचं जे काही ज्ञान घेतलं आहे त्याचा तुम्ही योग्य असा उपयोग करून उपयोग भगवंताच्या सेवेसाठी म्हणजेच भगवान श्रीकृष्ण यांच्या सेवेसाठी करू शकता. ते म्हणतात, इदम ही पुमस तपस्य स्त्रीनतस्य वा विश्वस्तस्य सुक्तस्य च बुद्धिदत्तयो, हीच शिक्षणाची परिपूर्णता आहे. एकोणीसशे शहात्तर मध्ये श्रील प्रभुपाद यांनी गोपाळकृष्ण गोस्वामी महाराजांची रशियासाठी जीबीसी म्हणून नियुक्ती केली होती आणि त्यांनी सोव्हिएत युनियन, कम्युनिस्ट राज्य ज्याला आता स्वतंत्र राज्याचं राष्ट्रकुल म्हटलं जातं, इथे दौरे केले आणि गंभीर असे धोके पत्करून त्यांनी तिकडे भगवंताचा प्रचार केला होता आणि पुस्तकं वितरित केली होती. श्रील प्रभुपादांच्या सूचनेनुसार त्यांनी आंतरराष्ट्रीय पुस्तक मेळाव्यात भाग दिला घेतला होता आणि त्यांनी जी माया असते त्या माया विरुद्ध आभासी असं युद्ध त्यांनी पुकारलं होतं. श्रील प्रभुपादांच्या निर्देशांनी त्यांचं जीवन, त्यांचा आत्मा हा असल्यामुळे त्यांची दृष्टी ही सामर्थ्यवान बनली होती आणि आश्चर्यकारक असे पराक्रम हे प्रकट होऊ लागले होते. सोव्हिएत युनियन मधील कम्युनिस्ट राजवटीच्या पतनानंतर आणि धार्मिक अभिव्यक्तीला मिळालेलं स्वातंत्र्य त्यांनी पूर्वीच्या सोव्हिएत युनियनमध्ये अनेक केंद्र स्थापन करण्यास त्यांनी मदत केली होती.
एकोणीसशे एक्क्याऐंशी साली परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज यांनी संन्यास घेतला होता आणि एक वर्षानंतर मार्च एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये गौर पौर्णिमेच्या शुभ दिवशी परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज हे एक दीक्षा गुरु, हेच दीक्षा देणारे गुरु हे बनले होते. परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज हे भगवान श्री चैतन्य यांचे सशक्त प्रतिनिधी म्हणून अथकपणे भगवान गौरांगाच्या कृपेचं वितरण करण्यामध्ये अतिशय गुंतून गेले होते आणि प्रत्येक गावात भगवंताच्या नावाचा जप केला जाईल, श्री भगवान गौरांगाची भविष्यवाणी ही पूर्ण करण्यासाठी पूर्णपणे समर्पित झालेल्या असलेल्या महत्वाच्या आध्यात्मिक गुरूंपैकीच कृष्ण गोस्वामी महाराज हे एक आहे. त्याच पद्धतीने जे आत्मे हे भौतिक जगाच्या संपर्कात येऊन ते बद्ध झालेले आहेत त्यांना पवित्र करणं, प्रतिकूल वातावरणामध्ये आणि जोखमीच्या ठिकाणी जाऊन प्रचार करणं, त्याच पद्धतीने इस्कॉन सोसायटीचं अचूक असं व्यवस्थापन करणं आणि भक्ती सेवेच्या सरावामध्ये अनुकरणीय वागणूक दाखवणं हे अनपेक्षित आहे. परंतु परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज यांनी हे सगळं हे जबाबदारीने पार पाडलं होतं. परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज हे परवापर्यंत म्हणू शकतो की या सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजेच मुंबई, उत्तर भारत ज्यामध्ये येतो दिल्ली, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, वृंदावन, चंदीगड, त्याचप्रमाणे मायापूर, केनिया, कॅनडा, अमेरिका अशी बरीचशी अशी राज्य आणि देश त्यांच्या अनेक भागांसाठी ते अहोरात्र मेहनत घेत होते. स्वतंत्र राज्यांचे राष्ट्रकुल तसंच भक्ती वेदांत बुक ट्रस्टचे ते अध्यक्ष आणि विश्वस्त होते, जे जगासाठी सर्वात मोठे प्रकाशक आणि वैदिक साहित्याचं वितरण करतात. परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये श्रील प्रभुपाद यांच्या भगवत धामात त्यांनी प्रस्थान केल्यानंतर अनेक मोठमोठ्या इस्कॉन मंदिरांना पूर्ण करण्यासाठी आणि तिथली भक्तांना आणि सेवकांना प्रेरणा देण्यास गुंतून गेले होते. त्यांच्या अथक आणि समर्पित प्रयत्नांनी आणि त्यांच्या दिशानिर्देशांतून पूर्ण झालेल्या काही मंदिरांच्या प्रकल्पांमध्ये श्री श्री राधा बांके बिहारी मंदिराचा देखील समावेश आहे. नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये नैरोबीमध्ये, एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये नवी दिल्लीतील श्री राधा श्री श्री राधा पार्थसारथी मंदिर ग्लोरी ऑफ इंडिया प्रकल्प म्हणून देखील आहे. डिसेंबर दोन हजार तीन मध्ये मंदिर मुंबईमधील हेवन ऑन अर्थ प्रकल्प, बलराम जयंतीला लुधियाना येथील श्री जगन्नाथ मंदिर दोन हजार चार मध्ये आणि दोन हजार सात मध्ये फरीदाबाद मधील श्री श्री राधा गोविंद मंदिर, सप्टेंबर दोन हजार सात मध्ये नवी दिल्लीच्या प्रथम पश्चिम भागातील पंजाबी बाग श्री श्री कृष्णा बलराम मंदिर आणि फेब्रुवारी दोन हजार आठ मध्ये गाझियाबाद मधील श्री श्री जगन्नाथ. कितीतरी एवढी उदाहरणं आहेत की यांच्या परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली ही मंदिरं स्थापन करण्यात आली होती. भारताचे तत्कालीन पंतप्रधान श्री अटल बिहारी वाजपेयी यांनी उद्घाटन केलेल्या नवी दिल्लीतील ग्लोरी ऑफ इंडिया प्रकल्पामध्ये मल्टीमीडिया व्हिज्युअल डिस्प्ले, वैदिक संस्कृतीतील संग्रहालय आणि ओपन थिएटर उपलब्ध आहेत. तसंच मुंबईतील पृथ्वीवरील स्वर्ग हा प्रकल्प आध्यात्मिक साधकांना वैदिक ग्रंथांचं सार देण्यासाठी आधुनिक सेवांनी युक्त आहे. एक मोठ्या प्रमाणावर बांधण्यात आलेला हॉल, वाचन कक्ष असलेलं वाचन वाचनालय आणि एक वैदिक संस्कार हॉल याशिवाय आध्यात्मिक पोषण करणारं गोविंदा भोजनालय हे उपलब्ध आहे. त्याच पद्धतीने मुंबई, नवी मुंबई येथील खारघर येथील मंदिर श्री श्री राधा मदन मोहन मंदिर आणि पुण्यातील श्री श्री राधा कुंज विहारी मंदिराचं भूमिपूजन देखील त्यांनी पार पाडलं आहे. एक जून दोन हजार आठ रोजी प्रस्तावित इस्कॉन केंद्र श्री श्री राधा गोपीनाथ आणि लुधियाना येथील अष्टसखी मंदिराचं भूमिपूजन समारंभ त्यांनी केला होता. प्रस्तावित मंदिरासाठी एकूण साडेचार एकर जमीन ही घेतली होती. क्षेत्र आणि वृंदावन येथे प्रचार कामाचा विस्तार करण्यासाठी अतिरिक्त जमीन देखील त्यांनी मिळवली होती. हजारो राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पर्यटक आणि भक्तांना आकर्षित करण्याबरोबरच ही जी सगळी मंदिरं आहेत ती त्याचबरोबर श्रीमद भगवद्गीता जशी आहे तशी पाच हजार वर्षापूर्वी जी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला रणांगणावर सांगितली होती, त्याच पद्धतीने इतर वैदिक साहित्याचा दैवी संदेश प्रसारित करण्याच्या बाबतीत प्रमुख भूमिका ते बजावत आहेत. ही जी मंदिरं आहेत ती मंदिरं महाविद्यालयीन उपदेश, कॉर्पोरेट प्रचार, तसंच Indian Institute of Technology I I T, अभियांत्रिकी महाविद्यालय आणि इतर अनेक व्यवस्थापन संस्था, प्रेरणादायी विद्यार्थी, तत्वज्ञ, शिक्षणतज्ञ, राजकारणी, विचारवंत आणि यांसारख्या संस्थांमध्ये प्रचारात अग्रगण्य भूमिका असं बजावत आहे. या मंदिरांमध्ये साहित्याच्या वितरणात जगात प्रथम क्रमांक आहे. श्रील प्रभुपादांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये आपल्या शिष्यांना एक निर्देश दिला होता की मंदिराच्या दहा मैलांच्या परिघामध्ये कोणीही उपाशी राहू नये, मी ताबडतोब प्रसाद द्यायला सुरुवात करा अशी माझी इच्छा आहे. त्यालाच फूड फॉर लाईफ म्हणून ही संकल्पना त्यांनी अस्तित्वात आणली आणि इस्कॉनची अशी केंद्र जी आहेत ती केंद्र सणासुदीला देखील उत्कृष्ट अशा कृष्ण प्रसादाचं वाटप करत असतात. त्याशिवाय मुंबई आणि दिल्ली सारखी अनेक इस्कॉन केंद्र भगवान कृष्णाच्या प्रसादाचा वाटपाचा माध्यम म्हणून सरकारी माध्यान्ह भोजन कार्यक्रमामध्ये सहभागी आहेत. इस्कॉन दिल्ली माध्यान्ह भोजन कार्यक्रम सध्या दिल्ली, नोएडा, फरीदाबाद आणि क्षेत्रातील भुकेल्या मुलांना जवळजवळ पावणे दोन लाख मुलांना दररोज दुपारचं उत्कृष्ट असा कृष्ण प्रसाद देत आहेत आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर आणि शहर देखील या गोष्टीमध्ये समाविष्ट होतील. हे जे सगळे आध्यात्मिक उपक्रम आहेत ते उपक्रम परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराजांनी श्रील प्रभुपादांच्या प्रती आपली असलेली गहन अशी वचनबद्धता आणि आपली शरणागती यांचं अथक असं समर्पित प्रयत्न, त्यांचा निस्वार्थ दयाळू स्वभाव आणि भगवान श्री चैतन्य महाप्रभूजी यांच्या मिशनचा जागतिक स्तरावर प्रचार करण्याच्या आंतरिक दृढ निश्चयाची केवळ एक झलकच आहे. सर्व मंडळीतल्या क्षेत्रातल्या मंडळींना त्यांनी प्रोत्साहन हे दिलेलं आहे आणि त्यांनी विशेष अशी उद्देश ते स्थापन करत गेलेले आहे. आणि सी I S मध्ये त्यांना अभूतपूर्व असं यश देखील मिळालेलं आहे. त्याचबरोबर इतर प्रकल्पांमध्ये युवा पिढींना कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन केलं जाईल आणि श्रील प्रभुपादांचं जे काही पुस्तकं आहेत, ते ग्रंथ आहेत, त्यांचं भाषांतर, छपाई, प्रकाशन, वितरण हे त्यांचं फार महत्वाचं असं कार्य आहे. परमपूज्य गोपाळकृष्ण महाराज हे दोन दिवसापूर्वी त्यांनी आपला देह ठेवलेला आहे. आपण आपल्या स्वार्थी हेतूनी असं म्हणू की ते नक्कीच आपल्याला हवे आहेत, परंतु ते आता कायमस्वरूपी कायमस्वरूपी श्रील प्रभुपाद यांच्या सेवेमध्ये पुनश्च एकदा रुजू झालेले आहेत, ते देखील गोलक वृंदावनामध्ये. श्रील प्रभुपादांनी त्यांच्या बुद्धिमत्तेच्या आणि हृदयाच्या गुणांची ही नेहमीच प्रशंसा केलेली आहे. आणि त्यांनी एकदा अशा प्रकारची टिप्पणी केली होती की गोपाळ हा खूप चांगला मुलगा आहे आणि त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि त्यांच्याकडे एक असा चांगला गुण आहे की एक कट्टर नास्तिक देखील त्यांच्या सुंदर आणि साधेपणाकडे आकर्षित होईल. आणि प्रत्येक त्यांचा जो हावभाव आहे, त्यांचं जे आपण म्हणू शकतो की पर्सनॅलिटी आहे, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आकर्षक आहेत आणि त्या गोष्टी भगवंताच्या मिशनमध्ये नक्कीच त्या पुढे मदत करणार आहेत. आणि ही वाणी खरी ठरली, ही वाणी खरी ठरून न भूतो न भविष्यती सत्कार्य परमपूज्य श्रील गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज यांनी केलेलं आहे. त्यांची जीवनचरित्रावर आपण जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, परंतु इथे विराम देऊया. परमपूज्य गोपाळकृष्ण गोस्वामी महाराज की जय.
धन्यवाद ब्रिजेश प्रभूजी. नेहमीप्रमाणे तुम्ही या- आजही खूप छान असं प्रवचन दिलेलं आहे. खूपच छान. आम्हाला त्यामुळे खूप कळलं की श्रील गो गोपालकृष्ण गोस्वामी महाराज आपले जे आहेत त्यांनी किती पुढे चांगले कार्य केले, त्यांच्या आयुष्यात किती त्यांनी छान प्रकारे केलं. असंच तुम्ही छान छान प्रवचन देत राहा. हरे कृष्ण.
धन्यवाद. आज आपण इकडे थांबूया. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे.
कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे.
श्रील प्रभुपाद की जय.
की जय.
श्रील गोपाळ कृष्ण गोस्वामी महाराज की जय.
कृष्ण गोस्वामी महाराज की जय.
समस्त भक्त वृंद की जय.
जय.
हरी हरी.